या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्णकमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. कृष्णकमल ज्वेलर्सच्या कौन बनेगा लखपती लकी ड्रॉ योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. सोने खरेदी सोबतच कार, बुलेट, दुचाकींसह शेकडो वस्तू जिंकण्याची ग्राहकांना संधी. कराड येथील सोने चांदी आणि हिरा क्षेत्रातील सुप्रसिद्ध दालन असलेल्या कृष्णकमल ज्वेलर्समध्ये 8 दिवसांपूर्वी सुरू केलेल्या कौन बनेगा लखपती लकी ड्रॉ योजनेला सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. कराड शहरात कृष्णकमल ज्वेलर्स हे सोने चांदी आणि हिऱ्याचे भव्य असे 3 मजली शोरूम आहे. बाबुराव पवार यांनी या शोरूमच्या माध्यमातून चोख आणि खात्रीशीर सोने चांदी हिरे विक्री करून ग्राहकांचा विश्वास संपादन केलेला आहे. लग्नसराई असू द्या किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमासाठी सोने चांदी हिऱ्याची खरेदी असू द्या, ग्राहक सर्वप्रथम कृष्णकमल ज्वेलर्सलाच पसंती देत असतात. आतापर्यंत हजारो ग्राहक या शोरूमशी जोडले गेलेले आहेत. या ग्राहकांना त्यांच्या खरेदीवर कार, बुलेट, दुचाकींसह शेकडो बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधी कृष्णकमलनं दिली आहे. या भव्य लकी ड्रॉविषयी बोलताना कृष्णकमल ज्वेलर्सचे संचालक बाबुराव पवार म्हणाले,
251 बक्षिसं आहेत, 251 ते 260. तर ए, बी, सी अशा तीन कॅटेगरी केलेली आहेत. तीन कॅटेगरी केलेली आहेत. तर ए कॅटेगरीमध्ये जे आहे ते आपण फोर व्हीलर गाडी ठेवलेली आहे. नंतर एक जेंट्स टू व्हीलर ठेवलेली आहे, एक लेडीज टू व्हीलर ठेवलेली आहे आणि इतर fridge, washing machine, LED TV अशा असंख्य प्रापंचिक उपयोगात येणाऱ्या किंवा घरगुती उपयोगात येणाऱ्या चांगल्या एक आटा चक्की अशा एक 100 वस्तू अशा आहेत. मग ए कॅटेगरीत. बी कॅटेगरीमध्ये एक बुलेट गाडी आहे. एक तरुण युवा आहेत, त्यांची जर खरेदी काय चेन ब्रेसलेट वगैरे युवक आजकाल घेतात, तर त्यांना वाटलं की बाबा मला खरेदी केल्यानंतर काय भेटेल, तर त्यांना एक त्यांच्यासाठी एक बुलेट, हिरो होंडा आणि एक लेडीज गाडी आणि इतर असे जे fridge, washing machine, TV, इतर मिक्सर हे चांगले चांगले आणि ब्रँड कंपनीचे सगळे साहित्य असे आपण ठेवलेले आहेत. आणि सी कॅटेगरीमध्ये एक लेडीज गाडी आणि फ्रीज, TV असे मोठमोठ्या एक 10, 15, 20 हजारापर्यंतच्या त्या वस्तू आहेत, 3, 4, 5 बक्षिसं आणि छोट्या छोट्या अशा वस्तू 50 असे 260 वस्तू आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून हा सगळा ज्यावेळेस आपला संपूर्ण कार्यक्रम होईल किंवा खरेदीचा एक कालावधी संपेल, एक टार्गेट अचीव पूर्ण होऊन जाईल, त्यावेळेस आपलं हे सर्वांच्या पुढं आम्ही जेवढे आत्तापर्यंत लकी ड्रॉ केले ते सर्व जेवढे ग्राहक आहेत त्यांना बोलवून एखाद्या मोठ्या हॉलमध्ये त्यांची नाश्त्याची जेवणाची सोय करून दिवसभर हा कार्यक्रम आपण एक अधिकारी लोक, चांगले प्रतिष्ठित लोक स्टेजवर बोलवून आणि जेवढे ग्राहक येतात त्यांच्याबरोबर येणारी लहान मुलं, त्या लहान मुलांच्या हस्तेच आम्ही आत्तापर्यंत लकी ड्रॉ काढले आहेत. एकदम पारदर्शी आणि स्वच्छ, जी पूर्णपणे ते बॉक्स हलवून एक चिठ्ठी आणून आणि त्याचं पूर्ण व्हिडिओ शूटिंग केलं जातं काढलेल्या चिठ्ठीचं सुद्धा, की त्याच्यात कुठंही अजून तुम्हाला बघायचं झालं प्रत्येक चिठ्ठी कशी काढली आणि कुणाचं नाव निघालं, त्यात कुठलाही आमच्याकडून हे होत नाही, चिटिंगबाज होत नाही आणि विश्वासघात होत नाही. त्यामुळे प्रचंड कस्टमरची इच्छा होती की तुम्ही इतक्या दिवस 2-3 वर्ष झाले स्कीम का राबवली नाही आणि तुम्ही राबवा. आम्ही इतर दुकानातनी स्कीमा बघतो पण कसा लकी ड्रॉ झाला, कुठं केला आणि कधी झाला आणि कशा पद्धतीने केला आम्हाला कळतसुद्धा नाही. आणि तो विश्वासार्थ बरेच कस्टमर आमच्या पाठीमागे लागले होते की तुम्ही हा करा, म्हणून म्हटलं ठीक आहे आपण करू, पण दर्जेदार करू, लोकांना एक आवडेल असा करू आणि त्यांची अगदी मनापासून जी आनंदी उत्साही खरेदी होईल आणि त्या खरेदीवर लागणारं कुपन मिळाल्यानंतर त्यांना हा डबल आनंदाचा उत्साह निर्माण होईल, ही अशी आम्ही स्कीम राबवली आहे. आणि सर्वांनी कराड तालुका, सातारा जिल्हा, सांगली जिल्ह्यातून आमचे प्रचंड ग्राहक आहेत. आमचे 20-25 हजार फिक्स ग्राहक म्हणजे हे आमचे कृष्णकमल ज्वेलर्सचा फार मोठा ॲसेट आहे. आणि त्या ग्राहकांनी, ह्या सर्व ग्राहकांनी ह्या संधीचा आणि ह्या योजनेचा पूर्णपणे फायदा घ्यावा आणि चोख सोनं व HYD असलेले सोनं अतिशय आकर्षक डिझाईनमध्ये बनवलेले खास या योजनेसाठी त्याचा पूर्ण त्यांनी लाभ घ्यावा.
कृष्णकमल ज्वेलर्समध्ये सोने चांदी डायमंडची खरेदी करा आणि लखपती व्हा या लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरीत एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह 100 आकर्षक बक्षिसे असून लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरीत एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची 100 बक्षिसे आहेत. तर लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरीत महिलांच्यासाठी दुचाकी, TV, fridge, washing मशीनसह 50 आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेडची कंपनीची बक्षिसे आहेत. आपण सध्या लग्नसराई किंवा इतर कार्यक्रमासाठी सोने चांदी खरेदी करीत असतोच. ही खरेदी केल्यानंतर ग्राहकांना आपले नशीब आजमावण्याची कृष्णकमल ज्वेलर्सनं सुवर्णसंधी दिली असून या योजनेच्या अधिक माहितीसाठी 15 अ शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड येथील कृष्णकमल ज्वेलर्स या दालनाशी संपर्क साधावा किंवा 02164227570 या दूरध्वनीसह मोबाईल नंबर 9119455570 किंवा 9172314270 किंवा 7820980770 येथे संपर्क साधावा असं आवाहन बाबुराव पवार यांनी केलं आहे. YZ India TVसाठी नितीन ढापरे, कराड. या बातमीपत्राचे प्रायोजक होते
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्णकमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India TVला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.
विश्वासाचं.